आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, हे सगळ्यांना माहीत असेल की आता चैत्र नवरात्र सुरू आहे आणि उद्या या नवरात्रातली अष्टमी तिथी आहे. तर अष्टमी तिथी जी असते म्हणजेच दुर्गाष्टमी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. कारण बघा, चैत्र महिन्यातलं नवरात्र पण सुरू आहे आणि नवरात्रातलं हे म्हणजे अष्टमी तिथी आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे दुर्गाष्टमी दिवशी केलेले उपाय हे खूप जास्त प्रभावी ठरत असतात. ही तिथी खूप महत्त्वाची असते आणि या तिथीला म्हणजेच उद्या शनिवारी आपल्याला संध्याकाळी थोडासा कापूर घेऊन कापूरसोबत आपल्याला दोन वस्तू जाळायच्या आहेत. तर त्या कशा पद्धतीने आपल्याला कापूरसोबत प्रज्वलित करायच्या आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. दुर्गाष्टमीची उद्याची खूप महत्त्वाची तिथी आहे. भले तुम्ही काहीच सेवा केलेली नाही आहे या नवरात्रामध्ये, पण उद्याचा दुर्गाष्टमीचा दिवस महत्त्वाचा आहे. उद्या शनिवार पण आहे. घराला काही म्हणजे घरामध्ये जे सदस्य असतात आपल्या, त्यांना काही त्रास होत असेल किंवा बघा प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी अडचणी समस्या असतात, वास्तुदोष असतात किंवा पितृदोष झालेले असतात, तर ते दूर करण्यासाठी दुर्गाष्टमीचा दिवस हा अत्यंत प्रभावी समजला जातो. दैवी तत्व या तिथीला जास्त जागृत असतं, त्यामुळे बघा जे उपाय आपण करतो ते खूप जास्त प्रभावी ठरतात आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, भरभराट येते, काही ज्या अडचणी आहेत त्या दूर होतात, आपल्या मागचा जो त्रास आहे तो दूर होतो. त्यामुळे बघा या तिथीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. भले तुम्ही दुसरा कुठलाही उपाय करू नका, पण उद्या संध्याकाळी शनिवारी कापूर बरोबर मी दोन वस्तू सांगणार आहे, त्या अवश्य तुम्ही जाळायच्या आहे. याने शंभर टक्के आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला बदल घडून येतो, तुम्हाला स्वतःला दिसून येईल ते. आणि त्याचबरोबर बघा, दुर्गाष्टमी ही जी तिथी आहे आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी ही तिथी असते. तुम्ही इतर दिवशी कधीही समजा करत नाही आहे कुलदेवीची सेवा. बघा बऱ्याच जणांना जॉबमुळे किंवा व्यवसाय काहीही कारणं असू शकतात, मुलं आहेत लहान, त्यामुळे जमत नाही कुलदेवीची रोज सेवा करणं. फक्त तुम्ही या दुर्गाष्टमीच्या तिथीला करा सेवा. ती जी सेवा आहे तुमची ती कुलदेवीपर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार. आणि आता नवरात्र सुरू आहे चैत्रातलं, त्यातली उद्या दुर्गाष्टमी अष्टमी ही जी तिथी आहे त्या तिथीला अवश्य कुलदेवीची सेवा करा. कुलदेवीला एक नैवेद्य खूप आवडतो, तो नैवेद्य तुम्ही करा, स्वतःच्या हाताने करा घरामध्ये आणि तो कुलदेवीला दाखवा. फार आवडीचा हा पदार्थ आहे कुलदेवीच्या, प्रत्येकाने तो घरामध्ये करून आपल्या देवघरामध्येच तो नैवेद्य दाखवायचा आहे. तर मी तुम्हाला हे सांगणार आहे कुलदेवीला कुठला नैवेद्य दाखवायचा आहे, कापूर बरोबर कोणत्या दोन वस्तू जाळायच्यात ते पण सांगणार आहे मी तुम्हाला. त्याआधी थोडक्यात तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगते. उद्या दुर्गाष्टमी आहे. उद्या आपल्या कुलदेवीची ओटी भरायला विसरू नका. देवघरामध्येच भरा तुम्ही, साडीने भरली तरी चालेल किंवा फक्त खण नारळ हे असलं तरी चालेल. गजरा एक देवीला अर्पण करा, गजरा फार महत्त्वाचा आहे, किंवा वेणी कुलदेवीची आवडती वस्तू इथे. ओटी भरा, गजरा अर्पण करा, ती ओटी पुन्हा तुम्ही स्वतः त्यातले जे साहित्य आहे ते वापरू शकता. साडी असेल किंवा मग ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही ते स्वतः वापरा, पण अवश्य आपल्या कुलदेवीची ओटी भरा. तिथे जाऊन भरणं शक्य आहे मूळ ठिकाणावर, तर तिथे जाऊन भरा. शक्य नाही आहे तर घरामध्ये भरा तुम्ही, किंवा गावामध्ये देवीचं मंदिर असेल, ग्रामदैवत असेल, देवी असेल तिथे जाऊन भरा. लक्ष्मीचं मंदिर आहे तिथे जाऊन भरा. तिथे फक्त आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करा. तुळशीसमोर उद्या संध्याकाळी दिवा हा लावलेलाच पाहिजे. दुर्गाष्टमीची तिथी आहे, अवश्य तुम्ही या तिथीला तुळशीसमोर संध्याकाळी दिवा तुम्हाला लावायचा आहे. शुभचिन्ह जे आहेत आपल्या उंबरठ्याच्या जवळ काढा. लक्ष्मीची पावलं किंवा अष्टदल कमळ अशी शुभचिन्ह तुम्ही काढा. उंबरठ्याला हळदीचे लेपन करा किंवा हळदीने स्वस्तिक आपल्या उंबरठ्यावर काढायचं आहे. उंबरठ्याचं पूजन करा हळद कुंकू लावून. आता बघा, कुलदेवीला आपल्याला उद्या जो नैवेद्य दाखवायचा आहे तर ते म्हणजे तांदळाची खीर. अवश्य तुम्ही उद्या खीर करायची आहे, शक्यतो तांदळाची करा खीर आणि ते नैवेद्य म्हणून तुम्ही कुलदेवीसमोर ठेवायचे. एका वाटीमध्ये छोट्या हा नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी थोडीशी खीर केली तरी चालेल. काही वेळ तो नैवेद्य तिथे ठेवा, नंतर प्रसाद स्वरूपामध्ये घरच्यांनी ती खीर जी आहे ती खाऊन टाकायची आहे. घराच्या बाहेर कोणाला देऊ नका. कुलदेवीचा आवडता नैवेद्य आहे, नक्की सर्वांनी खीर उद्या बनवा, थोडी का होईना बनवा आणि तिथे आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करून ते खीर ठेवायची आहे. आणि मगाशी मी सांगितलं गजरा, एक गजरा तुम्ही अवश्य आठवणीने आणून तिथे देवघरात ठेवा. कुलदेवीचा फोटो मूर्ती असेल तर तिथे ठेवा. काहीच नाही आहे तर फक्त कुलदेवीचं नाव घ्या आणि तिथे ठेवा. कलश असेल तर कलशाला तो गजरा किंवा वेणी जो आहे तर तिथे ठेवायचा आहे आणि अशी ही खीर बनवायची आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेला हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. सहा नंतर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हे करू शकता, दिवसा करायचं नाही आहे. तर आठ आपल्याला काळे उडीद घ्यायचे आहेत. जे काळे उडीद असतात किराणा मालाच्या दुकानामध्ये ते आणा, आठ मोजून घ्या काळे उडीद. आता काय करायचं आहे, का काळे उडीद आठ आणि त्याचबरोबर पिवळी मोहरी थोडीशी लागणार आहे, चमचाभर घेतली तरी चालेल. आता मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं आहे, तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर या.
थोडासा कापूर जो आहे एखाद्या डिशमध्ये ठेवा किंवा मातीच्या एखाद्या भांड्यात ठेवा, तिथे कापूर ठेवायचा आहे. आणि हे आठ काळे उडीद आणि पिवळी मोहरी जी आहे, आधी काय करा, पिवळी मोहरी घरामध्ये थोडी थोडी टाकायची आहे. प्रत्येक कोपऱ्यामध्ये अगदी थोडी थोडी पिवळी मोहरी टाकायची आहे. कुलदेवीचं नाव घेत घेत तुम्हाला ही टाकायची आहे. संध्याकाळी सहाला हे टाकायचे आहे किंवा सहा नंतर कधीही तुम्ही टाकू शकता. त्यानंतर हे आठ काळे उडीद आणि अजून थोडीशी पिवळी मोहरी घेऊन मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं, तिथे कापूर ठेवायचा. तुमच्या मुख्य दरवाजावरून हे दोन्हीही वस्तू ज्या आहेत, काळे उडीद, आठ काळे उडीद आणि पिवळी मोहरी उजव्या हातात घ्यायची. मुख्य दरवाजावरून तुम्हाला ते तीन वेळा उतरवायचे आणि कापूर तिथे पेटवायचा उंबरठ्याच्या बाहेर, आत नाही. आणि हे उतरून टाकलेलं जे आहे उडीद आणि जे पिवळी मोहरी आहे ते त्या जळत्या कापरात टाकायचे. आणि जे काही घराला त्रास होत आहेत किंवा मग जे काही वास्तुदोष आहेत, जे काही पितृदोष आहेत, तर ते सगळे दूर व्हावेत. नकारात्मक ऊर्जा काही असतील आमच्या घराच्या बाहेर किंवा घरात, त्या सगळ्या दूर व्हाव्यात. आमच्या घरामध्ये त्यांनी कधीच प्रवेश करू नये असं तुम्हाला म्हणत काय करायचं आहे, या दोन वस्तू त्या जळत्या कापरात टाकायच्या आहेत. ते पुन्हा आत आणायचं नाही, ते तिथेच जळू द्यायचं आहे. आता ते पूर्ण जळू द्यायचं आणि जळल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा मग आत यायचं. तुम्ही व्यवस्थित हात पाय वगैरे तुम्हाला धुवायचे आहेत, स्वच्छ व्हायचं. त्यानंतर बघा देवघरासमोर बसायचं, तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आधी खिरीचा, तांदळाच्या खिरीचा तुम्ही नैवेद्य करा आणि तो तुम्ही कुलदेवीला दाखवा. कुलदेवीचं नामस्मरण करून देवघरात फक्त ठेवा. बघा, कुलदेवीचा फोटो मूर्तीच पाहिजे असं काही नाही, नसेल काही हरकत नाही, फक्त मनामध्ये श्रद्धा असली, तुम्ही नैवेद्य दाखवताय हे खूप महत्त्वाचं, कुलदेवीचं स्मरण करून. आता यायचं देवघरासमोर बसायचं तिथे. पुन्हा काय करायचं, एक भांडं घ्या किंवा डिश घ्या, त्यामध्ये तीन चार वड्या ठेवायच्या कापराच्या. देवघरातला दिवा प्रज्वलित केलेलाच पाहिजे. उद्या दुर्गाष्टमी आहे, महत्त्वाचा खूप प्रभावी दिवस आहे, त्यामुळे देवघरातला दिवा प्रज्वलित करा. तुळशीसमोर पण दिवा प्रज्वलित केलेलाच असावा. आता कापूर घ्यायचा, देवासमोर बसायचं आहे आपल्याला आणि आपल्याला पाच लवंग घ्यायच्या, चांगल्या पाच लवंगा फुल असलेल्या छान अशा घ्यायच्या आहेत, किडलेल्या खराब झालेल्या घेऊ नका. पाच चांगल्या लवंगा घ्या, हातामध्ये त्या घ्यायच्या आहेत.
त्यानंतर नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे तुम्हाला. ते हातामध्ये घेऊन पाच लवंगा किंवा कुलदेवीचा तुमच्या जप करा. जी कोणती कुलदेवी असेल तिचं फक्त नाव घ्या तुम्ही. हातामध्ये पाच लवंगा असू द्यात. देवीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी नांदू देत, माझ्या मुलांची पतीची प्रगती होऊ देत, सगळ्यांना चांगलं आरोग्य दे, घरामध्ये माझ्या कधीच नकारात्मक शक्ती येऊ नये अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हे कुलदेवी, तुझा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद माझ्या मुलाबाळांवर, माझ्या घरादारावर नेहमी राहू देत अशी प्रार्थना करायची आहे. आणि कापूर त्या लवंगा ज्या आहेत त्या जळत्या कापरामध्ये टाकायच्या, पाच लवंगा. आणि त्या पेटत असतानाच तुम्हाला काय करायचं आहे, जी आपण खीर बनवलेली आहे तर त्या खिरीची आहुती त्यामध्ये द्यायची. म्हणजेच काय, आहुती म्हणजे काय, तर थोडी थोडी चमच्याने खीर जी आहे ती त्यामध्ये टाकायची आणि पुन्हा कुलदेवतेचं स्मरण करायचं. अकरा वेळा तुम्ही त्यामध्ये थोडी थोडी टाका खीर आणि प्रत्येक वेळेला नवार्णव मंत्र म्हणायचा आणि ती खीर जी आहे ती तुम्हाला त्या अग्नीमध्ये टाकायची आहे. नवार्णव मंत्र कोणता आहे? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. किंवा मग तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करा आणि ती जी खीर आहे त्या अग्नीमध्ये आपल्याला अकरा वेळा टाकायची आहे. आणि त्याचबरोबर एकदा थोडंसं गाईचं तूप जे आहे ते पण आपल्याला टाकायचं आहे. लक्षात घ्या, कापूर पेटवल्यानंतर त्यामध्ये लवंगा टाकायच्या, अकरा वेळा खिरीची आहुती द्यायची आणि एक वेळा तुम्हाला गाईचं तूप जे आहे किंवा घरात जे कोणतं तूप असेल ते त्या अग्नीत टाकायचं आहे. हे तुम्हाला देवघरासमोर बसून करायचं आहे. बघा, यामुळे काय होतं, घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक लहरी तयार होतात आणि आपल्या कुलदेवीचा वास जो आहे तो राहतो. अखंड आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. आणि बघा, ज्या लवंग आहे, जे तूप आहे किंवा खिरीची आहुती आपण देतो, या सुगंधाने आपलं घर भरून जातं आणि अशा भरलेल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती खेचली जाते, अखंड वास करते आणि बघा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यामुळे येते. त्यामुळे हा उपाय उद्या दुर्गाष्टमी दिवशी संध्याकाळी सहा नंतर प्रत्येकाने करा. आणि जे उंबरठ्याबाहेर आपण जाळतोय काळे उडीद आणि पिवळी मोहरी, यामुळे होतं काय, ज्या काही अशा शक्ती आहेत नकारात्मक त्या आपल्या घरापासून दूर राहतात, आपल्या घराजवळ येत नाहीत. आणि आधी आपल्याला काय करायचं आहे, ते घराच्या बाहेर उंबरठ्याबाहेर जाळायचे आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला आपल्या देवघरासमोर अशा प्रकारे दुर्गाष्टमी दिवशी अगदी छोट्या स्वरूपामध्ये हवन करायचं आहे. कारण बघा, दुर्गाष्टमी दिवशी हवन हे घरामध्ये जर केलं तर त्या घरामध्ये सुखसमृद्धी यायला वेळ लागत. आता बाहेरचे जे काळे उडीद आणि पिवळी मोहरी जळलेली असेल ती घराबाहेर फेकून या, ती घरात ठेवायची नाही. आणि जे देवघरासमोर आपण लवंगा वगैरे जे काही जाळलेलं आहे त्याची जी राख राहिलेली आहे ती घरातील सगळ्यांना डोक्याला लावू शकता. त्यानंतर घरातले रोपं जे असतात त्यामध्ये ती राख थोडी थोडी टाकली तरी चालेल. सगळ्यांनी हा उपाय करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे उद्या शनिवारी संध्याकाळी सगळ्यांना कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय करता येईल.